नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आत्ताच दुपारचं जेवण झालं आमचं. आज पप्पांनी मासे आणले होते तळ्यातले. मस्त कालवण केलं होतं, त्याच्यामध्ये आंबा वगैरे टाकला होता. मस्त जेवण झालं, जेवलो आणि आता सगळे बसलेत, कारण की आज दीदी आणि ओवी जाणार आहेत घरी, कारण का ओवीची सुट्टी संपलेली आहे. आज रात्री जातील ते दोघीजणी, भाऊ न्यायला येतील त्यांना. तर आता जेवलोय, आरामात बसतोय. प्रीत येईल चार वाजता. मग आज आम्हाला जायचं आहे डोंगरावरती. आमच्या पाठीमागेच डोंगर आहे, तिकडे जायचं आहे. मग आता जेवल्यानंतर सगळ्यांना मस्त झोप येणार आहे, कारण का मच्छी खाल्लेली आहे सगळ्यांनी. ओवी रात्रपासून रात्री आम्ही आलो बीचवरून भिजून, त्याच्यानंतर ती झोपलीच नव्हती. त्यामुळे आता जेवले आणि आता झोपायला गेलेली आहे. मग ती चार वाजता उठेल प्रीत आल्यानंतर. तर आज तिला म्हणजे आज ती घरी जाणार, त्यामुळे तिची तर इच्छा नाही आहे घरी जायची, पण आता सुट्टी संपली, पंधरा दिवसच सुट्टी होती आणि लगेच त्यांची स्कूल चालू होणार आहे, त्यामुळे तिला जावं लागेल. संध्याकाळी जाईल ती. आता आहे बसले मी जरा टी व्ही बघत. ओवी खेळलेली आहे बॅडमिंटन, इथेच सगळं ठेवले. आणि पप्पांनी आणले आम्हाला लेझिम, तीन लेझिम आणले तिघींसाठी, कारण की आता आमच्या इथे हनुमान जयंतीला लेझिम खेळतात पालखीला, त्यामुळे लेझिम आणलेले आहेत पप्पांनी, तीन आणलेले आहेत तिघींना. तर ती सकाळपासून लेझिम वाजवत होती, मस्त आहेत लेझिम. तर तुम्हाला दाखवले, समोरच काढले होते, आज सकाळीच आणले लेझिम. तसं पण देवळामधून आम्हाला लेझिम मिळतात, पण आपल्या घरी असलेले बरे, आम्हाला लागतात काही ना काही कार्यक्रमासाठी लेझिम. तर या हनुमान जयंतीला आम्ही तिघींनी ठरवलं की लेझिम मारणार आहोत आम्ही. आम्ही जेव्हा आईकडे असायचो तेव्हा लहानपणापासून आम्ही लेझिम मारतो, पण आता मोठी झाल्यानंतर आपण एवढे काय <clears throat> लाजतो जरा, आपण जात नाही कोणत्या कार्यक्रमाला. पण आता दीदी आणि मी ठरवलंय की यावेळेला लेझिम मारायचं, म्हणजे आपल्या आमच्या माहेरी जी हनुमान जयंतीला पालखी येते त्यावेळेला आम्ही लेझिम पाळणार आहोत. त्याचा सुद्धा व्लॉग येणारच, फुल धमाल करणार आहोत. त्यामुळे आता ओवी सुद्धा रेडी झालेली आहे, ओवीला सुद्धा लेझिम मारायचं आहे, त्यामुळे तिघींसाठी लेझिम आणलेले आहेत तीन. देवळामधून मिळतातच, पण आपला स्वतःचा असला की आपण कधी पण घेऊन जाऊ शकतो असं आहे. झोपायला गेलेली माणसं उठलेली आहेत. दीदी हिला झोपवायला गेली आणि ही दीदीला झोपून आली. बघते ते बाकी सगळे झोपलेत आणि ही उठले. आता काय करू गुडू मावशी, टी व्ही तर नाही लावू शकत कारण का सगळे झोपलेत. मी तिला ड्रॉइंग दिले काढायला मोबाईलवर, ती ड्रॉइंग काढते. मी तिला सांगितले कसले ड्रॉइंग काढायचे आहे, मला दाखवते. आम्हाला ड्रॉइंग खूप जास्त आवडतं काढायला काढायला त्यामुळं कोणती पण ड्रॉइंग दिली ती बघत बघत काढते. तर ते चाललंय तिचं ड्रॉइंग. आणि आम्ही मामाची वाट बघतोय, मामा कामावरून कधी येईल ते. चार पाच वेळा विचारून झालं का खेळायला कोण नाही तिच्यासोबत, मामा कधी येईल मामा कधी येईल चालू आहे. मग तिला मी ड्रॉइंग काढायला दिलं. तर बसलोय, प्रीतची वाट बघतोय कधी येतोय तो.
जमते का?
हम्म.
मी तिला ही ड्रॉइंग दिले काढायला, मामा आणि मावशी.
तुला ओठ नाही येत काय?
मला ओठ नाही, तू काढ आणि चेहरा मला हसरा पाहिजे, त्याच्यासारखा नको, थोडाफार चेंजेस कर. हा, आता कशी गुड्डी मावशी हसते मस्त. ओके, तर ही मामाची चष्मा आहे, मामाला चष्मा आहे म्हणून चष्मा लावले.
हो.
हा ओके, गुड्डी मावशीची केस बिस आहेत ना बरोबर?
ते आहे. हो.
ओके, तर आम्ही ड्रॉइंग काढतोय. केस बघ, तेल लावलंय केसांना, वेणी घालले. अवी आज जाणार ना तू?
हा.
एक दिवस राहतेस का अजून?
हं.
हम्म, लगेच रेडी. <laughs> मम्मी ठेवणार नाही, आपली स्कूल चालू होईल, रिझल्ट आहे ना आता आपला. काय ग कार्टून काढ चल ड्रॉइंग. मग आम्ही तुम्हाला फायनल दाखवतो पेंट वगैरे केल्यानंतर, म्हणजे कलर वगैरे भरल्यानंतर. ओके. आणि आमची पेंटिंग रेडी झालेली आहे. ड्रॉइंग कशी वाटली सांगा. प्रीत मामा काढलेला आहे आणि गुड गुड्डी मावशी काढलेली आहे.
हा प्रीत मामा आणि किती माशी.
गुड्डी मावशी भारीच दिसते ग. प्रीत मामा बघ चष्मा चष्मा लावून त्याला सरप्राईज कर. मामा तुझ्यासाठी मी पेंटिंग काढले, मामाला माहीतच नाही पेंटिंग काढले ते, पण छान काढलीस पेंटिंग हवी. नावं पण लिहिलीत कोण कोण आहे प्रीत मामा आणि गुड्डी मावशी. ती चिकनी कशी ग तू, छान छान, very good, keep it up.
कोणतरी लपतंय वाटतंय.
अरे ही बाई समोरच आहे, तुम्ही बघितलीच पण तिला बोलते मामाला सांग मी झोपलो बोलते. ही बघा <laughs> काय चाललंय.
हम्म. काय आहे?
हे मामा घाबरला.
अरे मैं डर गया, मैं डर गया, डर गया, मैं डर गया.
खाऊ आणला, चहा रेडी आहे. सगळे शेव बिव घेऊन आधीच रेडी बसले. ओवी तुला तू पिणार आहेस? बसा या आज हॉलमध्ये चहा प्यायला ये ना. आम्ही आलोय आमच्या पाठीमागे, इकडे डोंगर आहेत ना तिकडे, कारण की आता गुढीपाडवा येतो त्यासाठी आम्हाला बांबू हवाय गुढी उभारण्यासाठी. दरवर्षी नवीन घेतो, तर इथे समोरच आहे डोंगरावर बांबू आलेले, तर ते काढायला गेलेत प्रीत आणि पप्पा वरती. एकदम सरळ लागतो आपल्याला बांबू, त्यामुळं ते जरा आतमध्ये गेलेत, आम्ही खालीच आहोत चौघी जणी. कुठे गेलेत माहित नाही, आतमध्ये गेले. तर आलोय पाठीमागे. दीदी आहे तर रंग ओवीला इकडे यायला आवडतं आणि हिचा अवतार बघू शकताय. आणि आता करवंदांसाठी ह्यांनी पिशव्या घेतल्यात, करवंद आलेली आहेत, कच्ची करवंद असतात ना जंगलामध्ये मिळतात, म्हणजे डोंगरावर वगैरे, तर ह्यांनी पिशव्या घेतल्या. पण अजून आम्ही गेलो नाही पुढे, दाखवतो तुम्हाला. दिसली त्या दिवशी आई ओवीने आणली ना करवंद ओवी.
हा.
हम्म. आता तुम्हाला दाखवतो झाडावरची करवंद, डोंगरावर आहे झाड, तर जाऊया. प्रीत आणि पप्पा तर काय दिसत नाहीत, वरती गेलेत कुठेतरी, तर ते काय दिसलेत नाही. येतील बांबू घेऊन, तिथपर्यंत आम्ही जातो पुढे. आणि हे आहे काजूचं झाड, पण काजू सगळे काढून नेलेत मुलांनी. तर हे ओवीला दाखवतोय, एखाद असलं तर मिळेल. काजूचं झाड आहे. अगं ते पोरं काढतात ना, पडले ते अगं बी काटा तो बघ, एक पडलेला आहे बघ इथे खाली, तो बघ लाल.
लाल भडक पोरं पोरं बी टाका घेऊन जातात.
घेऊन जातात त्यांना काजू खायला बरं वाटतं भाजून जरा सुकल्यावर. तो खाली पडलेत ग ते.
खाली पडलं.
हा एक आहे आणि इकडे आहेत बांबूची झाडं, छोटी छोटी आहेत. तर असा आहे हा डोंगर,
वरती उंच असले ना ते हात नाही ना पोचत, ते राहतात ते.
जंगल आहे पाठीमागे जंगल. ओवीला मिळालेला आहे काजू, काजूचा बिया, म्हणजे काजूच आहे ना बिया.
काजूच्या बिया आतमध्ये असतात, कवळ्या आहेत त्या.
हा हा कवळा आहे, हा सुकल्यावर होईल की नाही जो आपण काजू खातो तो. छानच ग ओवी, ती पण पिशवी घालून काढते.
इकडे खाली
<laughs>
आधीच बोलली.
हाताला घाण असतात ना ते, कोरवतात त्याची.
बघ कसं आहे चीक त्याची ना. हा
बाबा खाली फेका असंच हे.
ओके, तर बांबू आणलेला आहे पप्पा आणि प्रीतने. ओवी गेली, सावकाश लागेल हाताला ओवी. प्रीतने एक आणलेला आहे मोठ्याच्या मोठा बांबू. खेचावा लागतो जाम त्यांना, ते अटकलेले असतात ना. ओवी लागेल सावकाश. बांबू मिळालेले आहेत.
स्वच्छतेतून समृद्धी.
ओके, मोठ्याच्या मोठा आहेत.
हा कधी लावला?
हा बघ हिरवा
बाबा थांबा.
तो ओवीला दाखवायला आणला.
एकदम. जा जा सावकाश. ही बघ, ही मदत करायला ओवी साहेब. दोन बांबू घेतलेत, मस्त लांबच्या लांब आहेत. काजू आहेत पण त्याची बी काढलेली आहे. ते बघ कुठे वरती आहे? माझ्यावरती? माझ्या माझ्या डोक्यावर <laughs> डोक्यावर कुठे आहे?
हा बघ.
मा अच्छा अच्छा वरती आहे. हा हात हाताने काढा, आमचा हात नाही पोचणार.
राईट लेफ्ट राईट.
काय चाललंय हे?
चालत चालत मावशीला जो हात लावल तो विनर.
अच्छा असं आहे का, मग मी लांबच पळते.
<laughs>
मी लावला.
ये.
चला आई पप्पा गेले पुढे.
करवंद
करवंद बघा लागलेली आहेत,
हाता हाताला हे दे.
नाही मी
तुमच्या हातात पिशवी आहे ती घ्या, काढायला घ्या.
दिसतायत, पण पिकलेली पाहिजे का जराशी काळी काळी ना, अशी जरा खायला.
ती ही कालवणात घाल.
कच्ची कच्ची आहे ती, कालवणामध्ये घालायला मस्त आंबट आंबट.
मी काढू. मला एक इकडची
तिला काढून द्या पप्पा.
नाही मी इकडे
अरे काटाई त्याला.
हा काढा
हात पोच खाली बघ, खाली काटे आहेत खाली.
सावकाश सावकाश ये सावकाश. ही पिशवी घेऊन धावते. आणि असं आहे इकडे डोंगर डोंगर आहेत.
बिया आदिवासी बिया टाक.
हो हो टाकते थांब. आई पप्पा दिदी बसलेत खाली, आम्ही वरती आलोय. करवंद गोळा करतोय. काजूच्या तिला बिया हव्यात. प्रीत हिला घे नीट, पाठी येते बघ तुझ्या.
सकाळी इथून मस्त दिसतो सूर्य उगवतो ना इथून, ह्या डोंगराच्या इथून खूप सुंदर असतो. तुम्हाला एक दिवशी मी दाखवीन लवकर येऊन इकडून. आपल्या घराच्या इथून पण दिसतो, पण घराच्या इथून असं एकदम प्रॉपर जसा व्ह्यू हवा तसा नाही मिळत, पण सूर्य दिसतो उगवताना. पण इथे असं डोंगरावर आल्यानंतर असा डोंगरावरून उगवताना दिसतो आणि आजूबाजूचा परिसर मस्त वाटतं. चला, हे दोघं जण गेले खाली. बसलो जरा, दमलो चालून चालून. काय ग, तिला यायचं होतं कधीपासून इकडे गुड्डी मावशीच्या पाठीमागे डोंगर आहे तिकडे. बरं वाटलं? Okay, Thums Up. सुट्टी संपली, दिवस पटकन गेले तुझे सुट्टीचे.
हा, जाणारच नाही रिझल्ट बघायला.
आम्ही जाणार आहोत, घाबरू नको. <laughs> आम्ही बघून येऊ तू पेपरामध्ये काय लिहिलंयस ते,
मी नाही जाणार.
मग आम्हाला समजेल ओवीने आमच्या पेपरामध्ये काय लिहिलंय ते. पटकन दिवस गेले, सुट्टी संपली, आता घरी जाणार आणि बॅक टू स्कूल. आता मे महिन्यामध्ये ये तू.
हा, आता एक महिना स्कूल आणि एक महिना सुट्टी.
एक हम्म एक महिना शाळा आहे आणि मग प्रोजेक्ट तुझे दोन्ही करायचे.
प्रोजेक्ट घेऊन जाणार.
शाळेमध्ये कोण जातं? ज्याला प्रोजेक्ट दिलेले असतात त्यांनीच करायचे असतात. आता तू मोठी झालीस,
<laughs>
आता आमची ओवीच प्रोजेक्ट करायचं. मे महिन्यात येईल सुट्टी.
काय अजून मी फर्स्टला नाही गेलोय, सिनियरला आहे अजून.
हो माय गॉड, ते समजलं हाईट वरून किती हाईट वाढलंय. चेहरा बघ कसं झालाय, धुतलाय पण नाही.
हम्म.
आता पप्पा येतील न्यायला ओवीचे आणि मग ओवी जाईल. राहतेस का?
हा.
हा, एका पायावर रेडी. हा मामा ऐकलास. आमच्याकडे आवडतं का राहायला?
हम्म.
हम्म आता मे महिन्यात ये, आपण अजून दुसरीकडे कुठेतरी फिरायला जाऊ. ओके.
पनवेलला गेलीस तर तुझ्याकडेच राहील ती.
<laughs>
पनवेलला गेले की चाचीकडे.
पण पनवेलला आधी राहायचं ना, म्हणजे पण तेव्हा ती छोटी होती है ना, छोटा बच्चा था तब, अब वो बडा हो गया.
छोटा बच्चा था इतना सा.
तेव्हा आपण फ्लॅट घेतलेला.
येस, आता मोठी झाली ती, पाचवीला गेली. आता पाचवीला जाणार ओवी. बघूया आता जातंय की नाही, काय माहिती, रिझल्टवर डिपेंड आहे. <laughs>
आता फिफ्थला बोर्ड.
जा ना.
आणि आता बोर्ड आहे सी बी सी ना, काय करणार आहे काय माहिती.
हो.
तशी आमची पोरगी हुशार आहे.
मग काय?
मम्मीची मेहनत आहे तिच्या.
झाडावरची टोमॅटो काढलीत, जरा पिकली होती, खूप निघाली तरी छोटी छोटीच झाली, पिकली तर काढून आणली, काढली त्यांनी.
मस्त.
दाखव इकडं, चेहरा इकडं कर, लवकर लवकर
अरे मम्माने लावली.
अरे गेली, सगळी गेली.
इकडे दाखव. काय हे,
माझ्या पोराला गोरा केला बघ ना मी.
मम्मीच कसली हो, एवढी पावडर थापलंय पोरीच्या.
मला पोराला गोरा करायला आवडतं की नाही
पोरगी ऑलरेडी गोरीच आहे.
पण अजून करायची इच्छा आहे की नाही गो?
काय ग, इकडे बघ कार्टून.
होय, दाखव तिला.
वा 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 वा, मस्त मस्त, बस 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 बस. चलो दीदी, बाय बाय.
बाय.
चालली, रडू नको. ओवी कुठे आहे?
माझ्या
मोबाईल ठेवा आता.
येतोय.
बाय बाय, भेटू आता लवकरच.
हा, बाय बाय.
मे महिन्याच्या सुट्टीला ये आता.
ओके.
ओके, आजीचा मोबाईल ठेवा,
मी घेऊन जाऊ?
घेऊन जा. घरी मोबाईल मिळत नाही, पण इकडे आल्यानंतर आजीचा मात्र घेतो. बॅगा भरल्या, चला. मी येऊ का राहायला घरी?
ये.
ना आपण जाणार आहे.
चालेल ना?
हा, वरचा बेडरूम देते.
नाही, मला तुझ्या बेडरूम मध्येच पाहिजे, मला तुझ्या बेडरूम मध्येच हवाय.
ए, फोन नंबर तुझा नाही ना?
नाही, मावशीला नाही देणार तू?
बेडरूम मध्ये नाही, वरच्या बेडरूम मध्ये.
अच्छा, असं आहे का?
त्या ते काय ठेवताय?
अगं नाही ठेवत रे बाबा.
चलो बाय बाय दीदी, बाय बाय.
हे बघ पिशवी, मी बसल्यावर माझ्या हातात.
देते चल मी.